माझं नाव किशोर दत्तात्रय गावडे, गुणवडी, ढेले वस्ती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. खायचं रेट जास्त, दुधाचं रेट कमी, सांभाळणं तर भाग आहे आणि विकायचं म्हणलं तर रेट नसतो.
बरोबर.
मग अशा वेळेस तुमचं स्वतःकडं
आणि हा धंदा आपल्याला कायम करायचा आहे, म्हणजे की मध्ये दर नाही म्हणून विकून चालणार नाही आपल्याला.
कायम कायम करायचं, त्याला कायम करायचं आहे. हो हो, नाही नाही, मग
मग आपल्याला हे धंदा ह्या काळात पण टिकवता आला पाहिजे.
हा कॉन्सर्ट ठेवण्यासाठी
ह्याच्यासाठी जो वार्षिक आपला फायदा आहे तर तो एका बाजूला थोडासा बाजूला काढून ठेवणं गरजेचं आहे.
गरजेचं गरजेचं.
बरोबर. आणि ज्यावेळेस पडीचा काळ येईल त्यावेळेस आपल्याला ते वापरणं गरजेचं आहे, वापरायचं.
हो, त्यांच्यासाठी. हा, आणि काय 2च महिने, मग 2 महिने नाही म्हणत, महिन्यापर्यंत होऊ शकतो.
हा,
2 महिने किंवा 3 महिने, म्हणजे 3 महिने तर नाही जात.
धरून चालायचं डोक्यात 3 महिने.
हा, 2-3 महिने, 3 महिने चालायचं.
जर तुमच्या नशिबानं कमी असेल काळ तर खूपच चांगली गोष्ट आहे.
हो, आणि स्वतःचा घरचा चारा असेल तर उत्तमच, म्हणजे अतिशय उत्तम.
हा हा
म्हणजे त्यावेळेस असल्या अशा वेळेस तर खूप भारी, कारण विकाचा चारा परवडत नाही, बरोबर.
हा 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 बरोबर. हम्म हम्म
आणि दुधाचा रेट बी कमी, आणि गाया विकायचं म्हणलं तर रेट नाही, म्हणजे ते कुठंच मॅनेज मेळच बसत नाही कुठं.
बरोबर. मेळ बसत नाही. बरोबर बरोबर. आता आता काय परिस्थिती आहे, आता काय मानसिकता आहे तुमच्या डोक्यात या दूध धंद्याची?
आता मी म्हणजे 1-2 गाय अजून घेणार होतो, रेट कमी झाला म्हणून, परंतु रेट कमी झाला म्हणून घेणं उपयोग नाही, कारण आता खायचे बी रेट वाढलेत आणि जे खुराक आहे ना त्याचं पण रेट खूप वाढलेत.
हा, बरोबर.
जे सरकारने सांगितलं 25% कमी करा, पण नाही, ते उलट त्यांनी त्यांच्याच पद्धतीने उलट वाढले 10%, काही उपयोग नाहीये त्यांना.
पद्धत. हा, म्हणजे सब.
खुराकावर एक थोडंसं मॅनेज करणं, जे आता बाहेर चाललं आता गोळी पेंड आपण जो म्हणतो ना इतर कंपनीचे नाही का, घ्या घ्या, पण मी काय म्हणतोय, जर काय कोणाला काय जमीन आहे थोडीफार, त्यांनी हरभरा किंवा गहू जे ह्या दिवसाची करचाल तर त्याची जे काय बुसकट किंवा अजून बाकीचं काय थोडं आणून आहे ना, हा ड्राय मॅटर्स थोडस माझा चाललाय प्रयत्न की मी तो करणारच आहे.
हा, ड्राय मॅटर. हा, बरोबर का?
तुमचे मी काल परवा मग पाहिले ते गोगळे, ते TMRचं, हा हा पाहिजे ना ते
हा, बरोबर. म्हणजे ड्राय मॅटर खूप महत्वाचा आहे TMR साठी. बरोबर. हा, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग आता कालवड संगोपन करताय तुम्ही, तर साधारण कालवड संगोपनातून मग तुम्हाला फायदा होतोय.
कालवड संपन्न. हो,
साधारण आता दिवसाचं किती दूध जातंय आपलं?
आता दिवसाचं एक 85 लिटर चालले, 80.
85 लिटर. आणि आता दर किती मिळतोय तुम्हाला?
दर आता हॅटसन ह्या ठिकाणी 31, 31.5 रुपये, 32.5 रुपये जास्तीत जास्त, कारण माझे Fat वगैरे क्वालिटी थोडंसं मेंटेन ठेवल्यामुळं तेवढं जातं Murghas मुळे.
बर. हा,
आणि इकडं दुसरीकडे सांगायकडे 28 रुपये बसतो मला.
बर, 28 रुपये बसतोय.
हो
म्हणजे की इतर शेतकऱ्यांपेक्षा बरी परिस्थिती आहे तुमची, कारण काही शेतकऱ्यांना 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये दर.
हो हो, नाही हॅटसनला सुद्धा 31.5 रुपये झाला ना आता त्यांचा, तर काय नाही 29-30 बसतो, पण माझा त्यांच्या 3585च्या वरच माझं त्यांचं हे असतं, म्हणजे रेट मी तेवढा घेतोच.
हा, बर बर. हा, म्हणजे की Snf आणि Fat डिग्री तुमची व्यवस्थित आहे गायींची, मग ते एक महत्वाचं आहे दूध व्यवसाय.
हो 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 हो, दूध कमी असून द्या, पण तुम्हाला ते रेट तिथं मेंटेन केला पाहिजे.
बरोबर. कारण इथं जर आपण परत घसर मिळाला पाहिजे, नाहीतर मग दूध जास्त आहे आणि रेट कमी आहे, मग काय उपयोग नाही, ते मेळ बसत नाही.
नाही उपयोग काय नाही बसत.
बरोबर. आता भविष्यातलं काय किशोरदादा नियोजन आहे तुमचं?
ब्रिडिंगवरच माझं चाललेलं आहे, कारण मी भविष्यात
हा,
जर्सी गायांवरच करणार आहे.
हा.
म्हणजे जिग बुल किंवा म्हणजे त्या ह्याच्यावर जर्सी ज्या नाही का आपल्या, त्यांना Fat, त्यांना मेंटेनन्स पण कमी आणि गाय जास्त हा हे पण नाहीये त्यांना, काय म्हणतात दुधाचं जास्त ह्याच्यामुळे मस्टर्ड झालाय कुठं काय नाही का, या गोष्टी पण नाही.
हा, जर्शी कमी, बरोबर. दुधाची क्वालिटी चांगली. हा हा, म्हणजे सशक्त गाय आहेत.
सशक्त सशक्त आणि आपल्या वातावरणासाठी, कारण काय झालं आपल्या ह्या वातावरणात वाळल्या चारा नाहीये इथं, पूर्ण ऊस हे बाकी क्षेत्र आहे मकाचं, हे तर पूर्ण ओला चारा असतो.
हा हा, बरोबर. हम्म हम्म हम्म
त्यामुळे म्हणजे वाळल्या चारा असल्याशिवाय म्हणजे काय थोडं तब्येती किंवा Fat डिग्रीला बी अजून फरक पडणार नाही.
फरक पडणार, बरोबर. आता ही गाय इथं किशोरदादा काय आहे एकटी?
ही सगळ्यात आमची पहिली गाय आहे, म्हणजे म्हणजे लक्ष्मीच आमची थोडक्यात नाही का, तिची हा ही हिच्यापासून एकटीपासूनच ही जी कालवड आहे ती पलीकडली ही पण ही लास्टची ही जीच कालवड आहे.
बर. हा, म्हणजे या गायपासून सगळा गोठा तयार आहे. हा, बर बर.
त्याच्यानंतर आम्ही तिला काही म्हणजे भरली पण नाही, नाही का, म्हणजे महाजाव जरी आले तरी किंवा काय.
हा,
आता हिलाच जिग सिमेंट भरलेले एक 8, 15-20 दिवस झाले.
म्हणजे गाभण आहे.
हा, एक 15-20 दिवस झाले लावलेले तिला.
बर बर बर. आणि ही जी कालवड आहे ही कुठल्या जातीची कालवड आहे, कुठलं सिमेंट वापरलं?
ते काय माहिती नाही, डॉक्टरांनी भरलेलं आहे ते 75 मधले म्हणले नाही का, 75% आहे.
हा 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 हा,
पण ते एकदम म्हणजे शांत आणि म्हणजे हे एकदम छान आहे म्हणजे.
बरोबर. नक्की. आणि दुधाला पण चांगली उतरल असं दिसतंय एकंदरीत तिचं स्ट्रक्चर.
हो हो हो,
बरोबर. आता ही जी कालवड आहे, आता म्हणजे ही गाय तुमची सगळ्यात पहिली आणि ह्या गायपासून तुमचा हे संपूर्ण गोठा तयार आहे.
सगळ्यात पाहिजे संपूर्ण गोट. हो
बरोबर. तर आता ही जी आहे पिलावळ, म्हणजे आपण हे कालवड म्हणूयात, तर याच्यावर तुम्ही लक्ष दिलेलं आहे.
हो हो
तर कालवडींच्यासाठी वेगळा कप्पा केलाय किशोर दादा, तर किती गरजेचं वाटतंय?
हो, कारण मी अनुभवलं स्वतः.
हा
म्हणजे माझ्या ज्यावेळेस बंदिस्त गोठा होता त्यावेळेस म्हणजे कालवड बांधून ठेवणं आणि त्यांना तिथं जागा दूध पाजणं, त्या तिथंच बसणं, त्यांची हालचाल नाही किंवा काय नाही, नाही का, मग त्यांची वाढ बी लवकर न होणं.
हा हा हा,
मग मी सुरुवातीलाच मी हे गोठा बांधताना म्हणजे मी माझ्याच पद्धतीने बांधलेला आहे. मी कुठं म्हणजे गेलो नाही काय नाही, युट्यूबवर म्हणजे आपल्या ज्या व्हिडिओ माध्यमात बघितलं ना, कुणाच गोठा अजूनपर्यंत गेलो नाही म्हणजे बांधायच्या टायमिंगला तरी.
बर बर बर.
ते पूर्ण गावाचे स्ट्रक्चर पण बघा कुठंच नाही असं, कोणाकडे नाही.
हा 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 हा
तर भरपूर बांधताना भरपूर लोक येऊन गेले, कारण असं म्हणले कसं काय तुम्ही बांधले, मी माझ्या पद्धतीने बांधलेले, म्हणजे मला सोयीस्कर, हा म्हणजे मला ह्यांना पण सुख नाही का, म्हणजे ह्यांना सुविधा ज्या काय बांधून मिळत नाहीत किंवा काय नाहीत त्यांना असं मिळालं पाहिजे हे डोक्यात ठेवलं होतं.
हा, म्हणजे की तळमळ, तुमची तळमळ ते व्यवसाय प्रती. हा हा, हम्म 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 हम्म.
कारण तिथं जी सगळ्या एकत्र गाया, आता बंदिस्त असल्यावर तुम्हाला माहिती ज्या आठवलेल्या गाय आहेत त्यांना पण खुराक ठेवावा लागतो ह्यांच्या बरोबर थोडा थोडा, ह्यांना खायला टाकलं की ते पण खायला तिला पण टाकावं लागतं.
हा हा, बरोबर. हो.
पण त्यासाठी मग मी ते रचनाच करताना काय केलं, 1 ते 3 महिने किंवा 4 महिन्याची कालावधी इकडेच ठेवायची एका बाजूला, तिथनं पुढची मोठी कालावधी ह्या बाजूला, आणि भाकड म्हणजे नाही का ज्या 8वा 9वा महिन्याची त्यांना तिकडे, कारण त्यांचे त्यांना खुराक वेगळा, त्यांची त्यांना खुराक वेगळा.
हम्म हम्म. हा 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 हा. म्हणजे भले आपल्याकडे 10 गाय असू द्या, पण हे मॅनेजमेंट असणं गरजेचं आहे.
हा हो, मॅनेज मी हे केलं, कारण मी जास्त गायांच्या ह्याने केलंच नाहीये.
हा हा,
मी म्हणजे थोडक्यातच पण चांगल्या पद्धतीने करायचं.
आदर्श. हा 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 हा,
आणि लकीली पण असं झालं की पाचीची पाचशे गायांना माझ्या कालवडी झाल्या, म्हणजे जे इकडं आणल्यानंतर आहे ना त्यांची म्हणजे कालवडीच झाल्या.
हा. बर बर, म्हणजे गोठा वाढला तुमचा.
हा हो हो हो
आणि तुम्ही विकत नव्हता कालवडी, फक्त पहिल्या जागे तुम्हाला विकावं लागायचं.
हो, एक 6-7 कालवडी मी चांगल्या विकल्या.
हा हा हा, म्हणजे की आता तुम्ही या कालवडींचं संगोपन इथं करताय.
हो हो.
कुठल्या जातीच्या कालवडी आहेत या?
ह्या 3 आहेत, ह्या बायपच्या आहेत.
हा,
आता ते नवीन गाय आणलेली त्यामुळे तिचं काय माहित नाही कुठलं सेमेज भरलेलं आहे छोटं.
माहिती नाही. बर बर, हा हा
बाकी ही एक बायप, हे तिन्ही बायपच्या, ही चौथं ही पण बायपच आहे, बायप.
हा हा हा, बरोबर. म्हणजे की स्ट्रक्चर असणं गरजेचं आहे आणि आता हे तुमचं लाईफ टाईम झालं.
हो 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 हो, कारण मी करताना म्हणजे हे सेपरेट डॉग यांना काय त्रास नाही, यांच्या यांना इकडून बाहेरून बाटली दूध पाजलं इकडं आज जायची गरज नाही, फक्त काय टाकायचं कधी कधी बाहेरनं किंवा तिथून तर टाकी त्यांना सेपरेट केलेली खायसाठी आणि इकडं पूर्ण त्यांना फिरायसाठी एवढं खूप मुबलक झालं त्यांना.
हा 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 हा,
म्हणजे आता गर्दी झाली ह्यांची म्हणून, आता आता पुढच्या महिन्यात ह्यातलं एक इकडे काढणार, म्हणजे 3च राहिले इथं.
बर बर, म्हणजे साधारण इथं तुम्ही 3 महिन्यापर्यंत ठेवताय.
आणि आता इथं हा 3 ते 4 महिन्यापर्यंत
बर बर, त्याच्यानंतर तुम्ही इकडे घेताय.
ह्या बाजूला घ्या.
आता हे जे कालवड आहे हे पाठीमागं तुमच्या, तर हे किती महिन्याचं आहे?
हो, एक 5-6 महिन्याचे आहेत, 5च महिन्याचे.
बर, हा हा. आता कालवड संगोपन करत असताना त्यांना काय हायटेकचे इंजेक्शन वगैरे काय देता का?
हो देतो देतो, पण हायटेकचं देतो म्हणजे सुरुवातीला देत नाही मी, एक 2 महिने तर देत नाहीये.
हा, बर,
कारण पहिल्यांदा म्हणजे एक 15 दिवस झाल्यानंतरच त्यांना दुधातून आल्बोमार म्हणजे 30 मिली त्यांना जंतावलं वगैरे हे करत आणि थोडं वाटलंच गोचिड्यांचं नाही का हे झालंय तर थोडंसं धुवून त्यांना औषध लावून नंतर 2 महिन्यानंतर मी हायटेक इंजेक्शन देतो.
हा हा, औषध लावणं. बर बर बर,
कारण सुरुवातीला लगेच दिल्यानंतर त्यांची वाढ असते, कवळं नाही का हे होतं, तर ते परिणाम करतं ह्याच्यावर, त्वचेवर.
हा हा, शरीर, हा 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 हा, बर बर बर,
त्वचेवर परिणाम करतं, कारण डाग डाग म्हणजे पडतात.
हा.
एका गायला बघितलं होतं काल.
आता किशोर दादा, आता तुमच्या पाठीमागे जे आहे ते कालवड लावली तुम्ही, साधारण तुम्ही म्हणताय घरचीच कालवड आहे आणि त्याला आता तुम्ही चांगलं Imported semence वापरले, तर मग किती दिवसामध्ये कालवड तुमच्याकडे माझ्यावरती येते?
हो 15. हो हो हो.
आता ती किती दिवसाची कालवड आहे?
आता ते तिकडं असतानाच म्हणजे नाही का इथं आल्यानंतर जरा वाईस त्याची चांगली तब्येत झाल्यानंतर बांधून असल्यामुळे जरा उन्हातच होतं छोटं नाही का, इथं आल्यानंतर हो तर एक ते 16 महिन्याचे आहे तरी ते 16-17 महिन्याचे
हा हा, म्हणजे मुक्त गोट्याचा फायदा, म्हणजे फ्री झाल्यामुळे त्यांची. बर बर, आणि आता किती महिने झालं गाभण आहे ते?
नाही, एक 15-16 दिवस झाले लावले, 15-16 दिवस झाले.
अच्छा, बर बर बर, म्हणजे की 15 महिने झालं त्या कालवडांच्यासाठी.
हा 15-16 महिने झाले.
हा, म्हणजे साधारण 14-15व्या महिन्यात तुमच्याकडे लावण्यासाठी कालवड येते आता.
हो, तर माझं चाललंय अजून कमी त्यांचा हे करायचा, 12 महिन्यात लागलं पाहिजे.
बरोबर. हा, दिवसामध्ये. हा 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 हा, म्हणजे तुम्हाला त्याचं सगळं स्ट्रक्चर ठेवावं लागेल, खुराक असेल, चारा असेल, सगळं नियोजन ठेवावं लागेल.
हो, खुराक मिनरल मिक्सचर. हो,
बरोबर. म्हणजे की तुम्हाला जरी आता वाटत असेल हे परवडत नाही, परंतु हे भविष्यातली तुमच्या गोठ्यातली गाय आहे, गुंतवणूकच.
गुंतवणूक गुंतवणूक गुंतवणूकच आहे थोडक्यात.
बरोबर,
आता सहज तुम्ही मागच्या 1-2 महिन्यापूर्वी किंवा वर्षात बघितलं, सहज गाय मागाय गेलं तर 1 लाखाशिवाय लोक सहज म्हणायचे 1 लाख, 1 लाख घेऊन त्यांना नाही का केव्हा ते हे होणार, त्यापेक्षा आपलं
मिळत नव्हते. बरोबर. हा, आणि त्या खात्री जसं तुम्ही म्हणला ती खात्री नाही.
खात्री नाहीये. मला एक म्हणजे मला 2 खराब लागल्या, मी विकल्या त्यातल्या.
हा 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 हा,
खराब लागलेल्या मी विकल्या गाया
हा, त्याच्यामुळे तुम्हाला आता वाटतंय घरच्याच गाई.
कारण आपण काय होतो म्हणजे म्हणजे नाही का एजंटच्या मार्फत आपण जातो दलाली नाही का त्यांच्या मार्फत, परंतु आपण काय त्यातलं नाही, आपण घरी पिळासाठी नाही का दुधासाठी आणतो.
हो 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 हो.
बट त्या शेतकरी किंवा व्यापारी बी त्यांनी सुद्धा म्हणजे समजलं नाही की त्यांना की बाबा पिळा नेणार एवढा मोठा गोटा बांधलाय, पण त्यांनी सुद्धा देताना खराब दिल्या गाया मला, 2 गाया खराब लागल्या.
बर बर बर. म्हणजे की 100% बाजारात फसण्याची शक्यता आहे आपल्याला,
बाजारात आणि गोट्या हो, नाही नाही गोठ्या हो, गोट्याला बाजले.
गोट्यावर सुद्धा.
बाजारातलं माझा विश्वासच नाहीये.
हा
बाजारातलं मी एक पण गाय म्हणजे आतापर्यंत आम्हाला आठवतंय तसं तर नाही घेतलेलं.
हा हा हा. म्हणजे की तुम्हाला सगळं अडचणीचा वाटतो विषय. म्हणजे की स्वतःच्या घरच्या गाय तयार करा, त्या गायला चांगलं Imported semence वापरा आणि कालवडी करा आणि त्याच्या परत गाय करा, दुधात वाढ होईल.
हो हो सर, मी म्हणतो जास्त क्वालिटीचं तुमच्या नसून द्या, साधे असून द्या हो. पण तिला त्या पद्धतीने सगळे मिळाल्या घेतले येतच नाही का, तर ते आपल्या पाहिजे तसं दूध म्हणजे देऊ शकते, म्हणजे तिला सांभाळ्या आपल्या ह्याच्यावर तुम्ही खुराक वगैरे कसा ठेवताय, वेळची वेळी त्यांना काय लसीकरण, लसीकरण एक माझं वेळची वेळ असतं, पूर्ण लक्ष देऊन असतं माझं.
हा, बरोबर. हा हा. हम्म हम्म. हा हा. हम्म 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 हम्म.
म्हणजे कोणी म्हणजे काही किती अडचणीत कुठं काय मी असलो तरी पण ते त्यांना ते टायमिंगलाच सगळं असतं माझं लिहून, म्हणजे मी ते दिवस मोजूनच असतं.
बर बर. म्हणजे हे हे गरजेचं आहे. तुम्ही जर व्यवसायात उतरला असेल तर.
हो हो, त्याचा खूप फायदा झाला सर.
हा हा. या बारीक सारी गोष्टी.
आधी काही नव्हतं, अक्षरशः असे कालावड म्हणजे काहीच नॉलेज नव्हतं माझं, म्हणजे मला म्हणजे कालावड नाही का असे पूर्ण डेहरे सुटणं, एवढेसे पाय केस नाही का.
हा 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 हा. वाढलेली.
आता ह्यांना एकदा मी हे केलेले मागच्या 1.5-2 महिन्यापूर्वी.
हा
आता जानेवारीत आता थंडी कमी होईल थोडीशी, आता जानेवारीत परत एकदा मी हे करतो. मी कालावडला केस येतात म्हणजे नाही का, आता कसं असतं ते थोडंसं ह्याच्यामुळं हे होतं, परंतु त्यांच्या म्हणजे खुराकात किंवा लसीकरणात त्यात काही चेंज मी करत नाही.
हा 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 हा. बरोबर. म्हणजे कालवड संगोपनातून दुग्ध व्यवसाय फायदेशीर आहे तुम्हाला.
हो हो.
निश्चित निश्चित. तर आता साधारण आताची काय परिस्थिती आहे? तुम्हाला खर्च वजा जाता किती पगार मिळतोय आता?
आता बघा ना, एक 80-85 लिटरला आता इकडं 32 रुपये मिळतो म्हणजे हॅटसनला, तर त्यांना एक 20-25 लिटर त्यांना घालतो आणि राहिलेले एक 40-45 लिटर आमच्या संघाला घालतो, म्हणजे 50-60 लिटर.
बर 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 बर. म्हणजे की
तर खर्च वजावून आता सध्या तरी एक जास्त नाही पण एक 25,000 रुपये राहतात आता.
सध्या परिस्थिती.
जे 45,000 रुपये राहत होते म्हणजे 40-45 हजारापर्यंत राहत होते, आता ते कमी झालं.
हा. बर. पण आता हे नोकरी पेक्षा चांगलं वाटतंय का तुम्हाला अजून?
हा नोकरीपेक्षा एकदम, कारण <laughs> महिन्यातून 3 वेळा अकाउंटला पेमेंट नाही का येतं, आणि पूर्ण म्हणजे नियोजन करता येतं नाही का.
हा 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 हा
पेमेंट आलं बाबा की म्हणजे ज्या त्या गोष्टी लगेच तिथल्या तिथं, हे ना तर एक महिना थांबा ते पूर्ण हे नाही का म्हणजे हे होतं पूर्ण डिस्टर्ब होत होतं, इकडं लक्ष नसायचं.
हा हा. म्हणजे की डिस्टर्ब होतं तुमचं सगळं.
आता मी नाही का तुम्ही बघितलं थोडंसं उशीर झाला तरी ना तर हीच मी सगळं करतो. तुम्ही 4 वाजता झाला असताना सगळं घेतलं तर लागलं असतं, परंतु आता हे उशीर झाल्यामुळे मला हे झालं, बाहेर गेलं मग अशा गोष्टी आहेत.
हा हा. हा हा नक्की नक्की. तर म्हणजे किशोर दादा, म्हणजे की ह्या संपूर्ण गोष्टी आहेत. जर दुग्ध व्यवसायात 5:30ला.
5:30ला सकाळचं सर शेड्यूल चालू होतं माझं. म्हणजे 5:45ला तर डॉट धारा, कारण जे हॅटसन कंपनी 7ला बंद होते म्हणजे नाही का, त्यांचं ते तासाच्या आत त्यांचं ते दूध त्यांना द्यावं लागतं.
बर बर बर. दूध द्यावं लागतंय. हा हा नक्की. तर म्हणजे की तुम्ही ज्या ह्या सगळ्या संपूर्ण गोष्टी पाळताय ह्या खरंच वाखाण्यासारख्या आहेत. आणि नोकरी सोडून आज दुग्ध व्यवसाय उतरलाय तरी तुम्हाला या पडत्या काळात तरी 25-30 हजार रुपये मिळत आहेत.
हो हो हो
म्हणजे नोकरी एवढं तुम्हाला नक्की पगार मिळतो असं म्हणायला हरकत नाही.
हो हो हो.
म्हणजे कुठलाही ताण नाही, स्ट्रेस नाही आणि तुम्ही समाधान आहे तुमच्या या व्यवसायात.
प्रश्न नाही. हो, खूप खूप खूप.
निश्चित. तर किशोर दादा, तुम्ही जो अनमोल वेळ दिला, अनमोल मुलाखत दिली, त्याबद्दल मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि आपल्या AshtaDeep Creations या युट्यूब चॅनलच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.